नमस्कार, मी डॉक्टर उमेश देशमुख. काँग्रेस आणि संविधानाची मोडतोड ह्या विषयावरती आपण बोलतोय. मागच्या भागामध्ये काँग्रेसनं व्यक्ती स्वातंत्र्यावर कसा हल्ला केला आणि राज्यघटना कशी पायदळी तुडवली हे बघितलं. आज काँग्रेसनं फ्रीडम ऑफ स्पीच म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती कसा हल्ला केला आणि राज्यघटना कशी पायदळी तुडवली हे आपण बघणार आहोत. काँग्रेसनं फक्त इमर्जन्सीच्या काळात म्हणजे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर ह्या काळामध्येच अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बंधनं घातले, लोकांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिटून टाकलं असं नाहीये. तर राज्यघटना ज्यावेळेस आपण स्वीकारली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, त्याच्या पंधरा दिवसाच्या आतच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारावरती काँग्रेसच्या तत्कालीन सरकारनं आणि विशेषतः पंडित जवाहरलाल नेहरूंनी कसा हल्ला केला हे आपल्याला बघायचं आहे. अकरा फेब्रुवारीला मुंबई हायकोर्टानं डिसिजन दिलं की तिथे अटक केलेले आठ कैदी आहेत त्यांना सोडण्यात यावं, कारण तो त्यांच्या इंडिव्हिज्युअल फ्रीडमचा भाग आहे. दोन तीन दिवसामध्ये मद्रास प्रांतामध्ये सालेमला एक घटना झाली. तिथल्या काँग्रेस सरकारनं दोनशे कम्युनिस्टांना अंतर्गत सुरक्षेच्या नावाखाली मद्रास प्रोव्हिन्स इंटरनल सिक्युरिटी ऍक्टच्या कायद्याअंतर्गत जेलमध्ये बंद केलेलं होतं. राज्यघटना अस्तित्वात आल्यानंतर हे कैद्यांनी असं सांगितलं की आम्हाला आता राजकीय कैदी म्हणून वापरण्यात यावं, आम्ही कम्युनिस्ट आहे, हार्ड लेबर करणं, डोक्यावर काळी टोपी वगैरे घालणं हे आम्हाला काही नको आहे. तिथला जेलर काय ऐकायला तयार नव्हता. मग ह्या सगळ्या कैद्यांनी उपोषणाला बसले. उपोषणाला बसल्यानंतर पोलिसांनी त्यांचं उपोषण उठवायचा प्रयत्न केला. कैद्यामध्ये आणि उपोषणकर्ती कैदे आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट झाली आणि या झटापटीमध्ये काही पोलिसांना मार लागला, तिथल्या जेलरला मार लागला. ही घटना घडल्यानंतर तिथल्या पोलिसांनी हे दोनशे कैदी एका हॉलमध्ये एका ठिकाणी बंद केले आणि त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. हा गोळीबार केल्यानंतर बावीस कैदी तिथे जागेवर मेले, एकशे सात कैदी अतिशय गंभीर अवस्थेत जखमी झाले. आता ही इतकी भयंकर घटना आहे. ह्या भयंकर घटनेला प्रेसमध्ये तोंड फुटायला सुरुवात झाली. क्रॉसरोड्स नावाचं रोमेश थापरांचं, जे स्वतः कम्युनिस्ट होते, एक कम्युनिस्ट मॅगझिन होतं, साप्ताहिक होतं. ह्या साप्ताहिकामध्ये सरकारवरती अक्षरशः हिटलर मुसोलिनीच्या बरोबरीचे सरकार अशा पद्धतीनं रोमेश थापरांनी टीका करायला सुरुवात केली. ही टीका काही काँग्रेस सरकारला आवडली नाही. ही टीका झाल्यानंतर तिथल्या सरकारनं ह्या क्रॉसरोडला मद्रास प्रांतामध्ये, मुंबई प्रांतामध्ये आणि अन्य काही प्रांतामध्ये त्यांचा खपच होणे, त्याच्या वितरणावरती बंदी घातली. रोमेश थापरांनी सतरा मार्चच्या त्यांच्या मॅगझिनमधल्या लेखामध्ये हे सगळं अतिशय दडपशाहीच आहे, दमनतंत्र आहे आणि आपण याला सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागायची म्हणून लोकांना फंड गोळा करा अशी विनंती केली आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सेम वेळेला काय झालं, ऑर्गनायझर नावाचं जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं साप्ताहिक आहे, ह्या साप्ताहिकानं वेस्ट बंगालमध्ये जे ईस्ट बंगालमधून येणारे हिंदू निर्वासित होते यांचा प्रश्न उचलून धरायला सुरुवात केली की ह्या हिंदूवरती बांगला पूर्व पाकिस्तानामध्ये प्रचंड अत्याचार होतोय, घरदार सोडून त्यांना यावं लागतंय. मग इथं ज्या इव्हॅक्युएट झालेल्या पश्चिम बंगालमध्ये ज्या प्रॉपर्टीज इव्हॅक्युएट झाल्यात त्या ह्या हिंदूंना देण्यात याव्यात, त्यांच्यावरचा अत्याचार कमी व्हावा यासाठी पंतप्रधानांनी बोलावं, यासाठी आवाज उठवायला सुरुवात केला. पण पंतप्रधानांना ते काही पसंत पडत नव्हतं. पंतप्रधान त्यांच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात असं म्हणतात की श्यामाप्रसाद मुखर्जी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अजून त्यांचे एक सहकारी दिग्विजयनाथ महंत हे जे म्हणतात की अखंड भारत राहायला पाहिजे, पार्टिशनच रद्द करा, तर ही खुलसट कल्पना आहे, बावळटांची कल्पना आहे, आपण याच्यामध्ये काय अडकायचं काम नाहीये. आणि जर असं अखंड भारतावर लक्ष द्यायला सुरुवात केली तर हा जो कॉन्फ्लिक्ट, हा वाद अजून वाढेल. त्या अखंड भारताला यांचा पहिल्यापासूनच विरोध आहे, पण हिंदू निर्वासिताबद्दल हे बोलायचं नाही. मग ऑर्गनायझरने या सगळ्या गोष्टीवरती टीका करायला सुरुवात केली आणि असं सांगितलं की हिटलर मुसोलिनी यांचं जे सिंगल पार्टी राज्य आहे तसंच काँग्रेसचं इथलं सिंगल पार्टी राज्य आहे आणि इथल्या हिंदूंवरती अनन्वित अत्याचार करते, त्यांची दखल घ्यायला काय तयार नाही. ताबडतोब East Bengal Security Act under अंतर्गत केंद्र सरकारनं त्यांच्या ॲडव्हायझरी कमिटीनं, प्रेस ॲडव्हायझरी कमिटीनं ऑर्गनायझरवर बंदी घातली. तशीच फेब्रुवारी अठ्ठेचाळीस ते जुलै एकोणपन्नास राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी होती. आता साधारणपणे फेब्रुवारी एकोणीसशे पन्नासला त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघाच्या ऑर्गनायझर साप्ताहिकावर सुद्धा बंदी घातली. हे सगळं ही बंदी घालणं म्हणजे आमच्या फ्रीडम ऑफ स्पीचवर, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला आहे, असं ज्यावेळेस या दोन्ही मास साप्ताहिकांनी सुप्रीम कोर्टात सांगितलं त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने ह्या दोघांवरची बंदी उठवली आणि असं सांगितलं की राज्यकर्त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती हल्ला करता कामा नये आणि तुम्ही ज्या दोन कायद्याअंतर्गत क्रॉसरोडला बंदी घातली आणि ऑर्गनायझरला बंदी घातली हे दोन्हीही राज्यघटनेला अनुसरून नाहीत, त्याच्यामुळे ते रद्द ठरवण्यात यावेत. साधारणपणे बंगालमधले गव्हर्नर कैलासनाथ काटजू असं म्हणतात की इंटरनल सिक्युरिटी सांभाळच्या सांभाळण्याच्या नादात, एखाद्या गोष्टीचा जास्त प्रसार प्रचार होण्या नादात आपण लोकशाहीची हत्या करतोय की काय. पी आर दास म्हणून बाबू चित्तरंजन दासचे भाऊ आहे, त्यांनी असं सांगितलं की हे हिटलर मुसोलिनीसारखं वागणारं सरकार, यांना लोकांनी बोललेलं चालत नाही. मी आजचं किंवा इमर्जन्सीतलं सांगत नाही, हे सांगतोय एक मे एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा काँग्रेसचा स्वभाव लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करणार आहे, तो स्वातंत्र्याच्या लगेच चालू झालेला आहे. आणि नेहरूंची ही मानसिकता स्वतःचे उद्देश पूर्ण करण्यासाठी, स्वतःचा राजकीय अजेंडा पूर्ण करण्यासाठी कॉन्स्टिट्यूशन बदलण्यापर्यंत आहे, हे आताच्या पिढीला माहीत व्हावं. आणि आता जे काँग्रेस नाटक करते संविधानाचं रक्षण करण्याचं आणि राहुल गांधीच्या हातात संविधान घेऊन फिरतायत, ते कसं नाटकी आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. हे उत्तरायण असंच चालू राहील. पुन्हा भेटूयात. नमस्कार.